नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत चमचमीत छोले मसाला. तर हा छोले मसाला मस्त असा झणझणीत तयार झालेला आहे आणि तो बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही फॉलो करा, तरच तुमचा हा छोले मसाला मस्त असा तयार होईल. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हा छोले मसाला टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता, एवढा हा चवीला जबरदस्त लागतो. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी छोले घेतले आहेत. तर छोले रात्रभर हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तर छोले घेताना मोठ्या आकाराचे छोले घ्यायचे, म्हणजे त्याचा जो छोले मसाला आहे तो छान लागतो. छोले कुकरमध्ये घालून घेतले आहेत. आता यामध्ये अर्धा चम्म अर्धा ग्लास पाणी घालून घेतले आणि काही मसाले घालायचे आहेत. तर तीन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि तीन ते चार लवंग घालून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे पाणी. तर या हे पाणी जे आपण चहा पावडर आहे ती एक चम्मचभर पाण्यामध्ये व्यवस्थित अशी बॉईल करून घ्यायची आणि ते पाणी यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे याचा रंग खूप छान येतो आणि चवीला सुद्धा हे छोले मसाला मस्त लागतो. आता पाणी घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छोले शिजत आहेत तोपर्यंत एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे उभ्या स्ला स्लाईजमध्ये कापून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. मिक्सरमधून पाणी न घालता हे व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. तर आपली इथे पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी दोन टोमॅटो कापून घेतले आहेत आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे आपला छोले मसाला जास्तीचा आंबट होत नाही. तर मिक्सरमधून ही प्युरी मस्त अशी तयार करून घेतली आहे. आता आपले छोलेसुद्धा शिजले आहेत का पाहायचे आहे. तर कुकर खोलून पाहिलं आहे आणि मस्त असे आपले छोले शिजलेले आहेत, इथे पाहताय.
तर छोले व्यवस्थित शिजले पाहिजेत तरच आपला मसाला मस्त असा तयार होतो. लगेचच फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यानंतर यामध्ये एक चम्मचभर जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये पेस्ट घालून घ्यायची आणि पेस्ट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची. तर एक ते दोन मिनिटभर पेस्ट व्यवस्थित अशी परतून घे घेतली आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घेते. व्यवस्थित हे दोन्ही चम्मचच्या साहाय्याने परतून घ्यायचे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे व्यवस्थित अशा दोन्ही पेस्ट आहेत त्या परतून घेतल्या आहेत. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मचभर हिंग, पाव चम्मचभर हळद, एक चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो, दोन चम्मचभर घरगुती तिखट, एक चम्मचभर धनिया पावडर आणि दोन चम्मचभर छोले मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. चम्मचने व्यवस्थित हे परतून घ्यायचे. आता इथे सुगंध तर एवढा भन्नाट येतोय या पेस्टचा, खूपच मस्त येतोय. तर आता परतून घेतल्यानंतर यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे. इथे पाहताय मसाल्यांना मस्त असे तेल सुटलेले आहे. चम्मचने परतला मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहे बॉईल केलेले छोले. तर इथे मी सर्व छोले घालून घेते. छोले घातल्यानंतर चम्मचने तळापासून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि इथे रंग पाहताय तुम्ही, मस्त आणि सुरेख आपला छोले मसाल्याला रंग आलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहे चवीनुसार मीठ. तर अर्धा चम्मचभर इथे मी मीठ घालून घेते आणि परतला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. खरंच अशा पद्धतीने तुम्ही छोले मसाला बनवलात ना तर एक नंबर आपला हा छोले मसाला तयार होतो.
एकदा नक्कीच तुम्ही हा छोले मसाला बनवून पहा. तर झाकण ठेवायचे आणि पाच मिनिटांसाठी हे व्यवस्थित असे बॉईल करून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छोले मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. तर घरभर मस्त असा सुगंध सुटलेला आहे या छोले मसाल्याचा आणि खायला सुद्धा हे छोले मसाला मस्त लागतो. तर आता यामध्ये घालायचा आहे एक चम्मचभर कसुरी मेथी. तर ही कसुरी मेथी थोडीशी मी गरम करून घेतली आहे आणि त्यानंतर अशी हातावरती चुरून घ्यायची आणि ती घालून घ्यायची, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ती मस्त उतरते छोले मसाल्यामध्ये. आणि खरंच अशा पद्धतीने तुम्ही छोले मसाला बनवलात की कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हा छोले मसाला आपला इथे तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि हा आपला झणझणीत चमचमीत छोले मसाला तयार झालेला आहे. हा छोले मसाला हॉटेलच्या छोले मसाल्याला सुद्धा मागे टाकेल एवढा हा छोले मसाला मस्त आणि जबरदस्त लागतो. तर या सोबत तुम्ही चपाती, फुलके तसेच भटुरे सुद्धा खाऊ शकता. भटुऱ्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा छोले मसाला कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.